नमस्कार, मी AGR Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण द्राक्ष बागेमध्ये एप्रिल छाटणीच्या दरम्यान आपल्याला काय अडचणी असतात आणि या अडचणी कोणत्या आहेत आणि या अडचणींवरती आपल्याला कशा प्रकारे उपाय करायचे आहेत, त्या उपाययोजना काय आहेत, या सर्व बाबी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही पहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या द्राक्ष बागेमध्ये येत असलेल्या अडचणींवरती आपल्याला मार्ग काढून त्या ठिकाणी उपाय करता येतील आणि आपली द्राक्ष बागेची एप्रिल छाटणी अगदी सुखकर होईल. त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं खूप महत्त्वाचं आहे. बागायतदार बंधूंनो, एप्रिल छाटणीच्या दरम्यान आपल्याला कोणत्या अडचणी भेडसावतात आणि ह्या अडचणी कशा त्रास करतात आणि यावरती आपण कशा प्रकारे उपाय करायचे आहेत याविषयी आपण माहिती जाणून घेत आहोत. तर द्राक्ष बागेतील एप्रिल छाटणीच्या दरम्यान आता सध्या महाराष्ट्रातील बऱ्याच द्राक्ष बागायतदारांना भेडसावणारी एक समस्या म्हणजे पाणी नियोजन किंवा पाण्याचं कमी झालेलं प्रमाण, दुष्काळ सदृश परिस्थिती. यावरती आपण बरेच व्हिडिओ हे मागील भागामध्ये केलेले आहेत, ते जर तुम्ही पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा आणि त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे उपाय आपल्या द्राक्ष बागेमध्ये नक्की करावे. आता ही झाली पाण्याची समस्या. त्यापुढे जमीन कठीण होणे, जमिनी तणाव बांधून ठेवणे, आपल्या द्राक्ष बागेचे बेड देखील कठीण होणे ही आपली दुसरी समस्या आहे. त्या ठिकाणी तिसरी समस्या जी आहे ती म्हणजे मुळा ह्या अकार्यक्षम होणं, म्हणजे पांढऱ्या मुळांचं काम हे थांबणं किंवा पांढऱ्या मुळांचा विस्तार थांबणं हे देखील आपल्या द्राक्ष बागेच्या समस्येमध्ये येतं. त्यापुढे चौथी जी अडचण आहे आपली ती म्हणजे एक समान फुटी लवकर न निघणं किंवा फूट मागे पुढे होणं ही देखील आपल्या द्राक्ष बागेमध्ये भेडसावणारी समस्या आहे. त्याचबरोबर जी पाचवी समस्या आहे ती म्हणजे उडद्या नियंत्रण, म्हणजे उडद्यावरती आपल्याला उपाय करता येत नाहीत, हे देखील आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आणि अनेक औषधं आपण फवारली असतील परंतु उडद्या नियंत्रणात येत नाही आहे, त्याच्यासाठी देखील आपण महत्त्वाची उपाययोजना काय करायची आहे ते आज या ठिकाणी पाहूया. जमीन कठीण होणे किंवा जमीन तवा बांधून ठेवणे ही एक अडचण आपल्याला का भेडसावते, तर मागील सीझनमध्ये किंवा द्राक्ष बागेच्या फळ छाटणीच्या काळात आपण पावसाळी वातावरणात द्राक्ष बागेमध्ये चालवलेलं ट्रॅक्टर असेल किंवा इतर आंतरमशागतीची जी कामं केलेली आहेत ती कामं असतील, त्यामुळे आपली जमीन कठीण बनणं साहजिक आहे. त्याचबरोबर अनेक क्लोराईडयुक्त खतं आपण द्राक्ष बागेस देत असतो, त्यामुळे देखील आपली जमीन कठीण बनणे हे साहजिकच आहे. याच्यासाठी आपण सद्यस्थितीमध्ये द्राक्षबाग छाटणीच्या दरम्यान 1-2 दिवस अगोदर द्राक्षबागेमध्ये मोगडा मारून घ्यावा आणि हा मोगडा जर जात नसेल तर त्या ठिकाणी पाणी मुबलक असेल तर मधून पाणी देऊन त्या ठिकाणी जमीन वापसा कंडिशनमध्ये आणावी किंवा एखादा अवकाळी पाऊस झाल्याच्या नंतर आपण ते काम करावं. त्याचबरोबर बेड देखील आपण अर्धा ते 1 फूटपर्यंत फोडावेत आणि त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा दर्जेदार कुजलेला शेणखत आपण द्राक्षबागेला देणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपली जमीन साधारण चांगली भुसभुशीत होण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होईल. हे काम आपण जरूर आपल्या द्राक्षबागेमध्ये करावं. त्याचबरोबर आता जी तिसरी अडचण आहे ती म्हणजे मुळांची अकार्यक्षमता, मुळा ह्या अकार्यक्षम होणं. याच्यासाठी आपल्याला काय उपाय करायचे आहेत, तर आपण द्राक्षबाग छाटणीच्या अगोदर साधारण 4 ते 5 दिवस गच्च चांगलं भरपूर ड्रिपने होत असेल किंवा मधून होत असेल या स्वरूपाचं पाणी आपण द्राक्षबागेला चांगलं गच्च द्यावं. आणि हे पाणी दिल्याच्या नंतर द्राक्षबागेला एकरी या प्रमाणामध्ये आपण फॉस्फरिक ॲसिड आणि ह्युमिक ॲसिड, फॉस्फरिक ॲसिड 1 ते 2 किलो, त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड देखील 1 ते 2 किलो या प्रमाणामध्ये आपण द्राक्षबागेस ड्रीपद्वारे द्यावं आणि चांगल्या प्रकारचं पाणी गच्च द्यावं, जेणेकरून मुळा त्या ठिकाणी ॲक्टिव्ह होतील, पांढऱ्या मुळांचा विस्तार होण्यामध्ये मदत होईल. याच्यासाठी आपण हे उपाय त्या ठिकाणी करायचे आहेत. त्या ठिकाणी चौथी अडचण जी आहे आपली द्राक्षबागेमध्ये एक समान फुटी न निघणं. ही काय होतं तर टेम्परेचरचं वाढतं प्रमाण, त्याचबरोबर आपली द्राक्षबाग जर नवीन असेल किंवा मागील ज्या आपल्या फुटी आपल्या जे डोळे आहेत त्या ठिकाणी छाटणीमध्ये काय आपल्या त्रुटी असतील तर त्या अनेक त्रुटींमुळे आपण त्या ठिकाणी एक समान फूट न निघणं ही होऊ शकतं. याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर आता सध्या टेम्परेचर हे साधारण 38 ते 40 दरम्यान अनेक भागांमध्ये गेलेलं आहे आणि त्या ठिकाणी साहजिकच ही फूट निघण्यामध्ये अडचण येऊ शकते. त्याच्यासाठी मुळा ह्या आपण कार्यक्षम केल्या आणि त्यापुढे आपल्याला जे काम करायचं आहे ते म्हणजे द्राक्ष बागेमध्ये पाण्याच्या फवारण्या. छाटणी झाल्याच्या नंतर दुपारच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस शक्य असेल तर ह्या 1 ते 2 दिवसभरामध्ये चांगल्या गच्च पाण्याच्या फवारण्या आपण ओलांड्यांवरती करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आर्द्रता तयार होऊन त्या ठिकाणी फुटण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर ड्रिपरच्या साहाय्याने ड्रिपला आपण जर्मिनेटर हे औषध एकरी 1 लिटर या प्रमाणामध्ये ड्रिपद्वारे किंवा फवारणीतून देखील 3 ml या प्रमाणामध्ये आपण त्याची फवारणी घेऊ शकता. हे देखील आपण त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर साधारण तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी आपण युरियाची फवारणी 1 किलो युरिया 200 लिटर पाणी या प्रमाणामध्ये घेऊन ही युरियाची फवारणी चौथ्या दिवशीपर्यंत आपण संपूर्ण द्राक्ष बागेमध्ये गच्च अशी युरिया करू शकता. त्याचीही आपल्याला मदत एक समान फूट निघण्यामध्ये होईल. मित्रांनो, त्याचबरोबर हायड्रोजन सायनामाइड छाटणी झाल्याच्या नंतर आपण फवारणीच्या सहाय्याने असेल किंवा माणसाच्या लेबरच्या हाताने लावून देखील आपण त्या ठिकाणी घेणं शक्य असेल तर ते देखील आपण करून त्याचाही आपल्याला फायदा होईल. शक्य असेल तर ते हायड्रोजन सायनामाइड म्हणजे डॉर्मेक्स देखील आपण फवारणीतून किंवा लावून घेऊ शकता. याच्याने देखील समान फूट निघण्यामध्ये आपल्याला मदत होईल. <clears throat> आता जी महत्त्वाची आणि शेवटची जी अडचण आहे ती म्हणजे उडद्यावरचं नियंत्रण. द्राक्षबाग फुटत असताना चांगलं ठोंबूस शेंगदाणे एवढे जे आपले कोंब निघतात त्यावेळेस हे उडद्या आपले ते कोंब खाऊन फस्त करतात आणि आपली द्राक्षबाग फुटत असतानाच आपल्याला त्या ठिकाणी ती समस्या निर्माण होते आणि एक समान चांगली फूट न निघणं हे देखील त्याचं एक कारण आहे. आणि या ठिकाणी आपल्याला काय उपाय करायचे आहेत, उडद्या ही कीड खरं तर जमिनीवरती वास करत असते, त्याचबरोबर खोडाच्या सालीमध्ये देखील आपल्याला ती पाहायला मिळते. खाली जर गवत असेल तर त्या ठिकाणी तिचा वास असतो. यासाठी आपल्याला आपण छाटणीच्या अगोदर द्राक्ष बागेमध्ये छाटणी करायच्या अगोदर एखादी आपल्याला फवारणी घ्यायची आहे, म्हणजे ज्यावेळेस पाला आहे संपूर्ण द्राक्ष बागेचा त्यावेळेस आपण सायपरमेथ्रिन 25% हे जे औषध आहे ते आपण संपूर्ण द्राक्ष बागेमध्ये 1 ते 1.5 ml या प्रमाणामध्ये गच्च असं फवारून घ्यायचं आहे. आणि नोझल हे खालच्या दिशेने देखील असणं गरजेचं आहे. फटीमध्ये बोयडवरती देखील आपलं हे औषध पडणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी उडद्याचं चांगल्या प्रकारचं नियंत्रण आपल्याला करता येईल. ही एक फवारणी आपण घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस बाग फुटत आहे त्यावेळेस आपण इमिडाक्लोप्रिड, त्याचबरोबर इमिडाक्लोप्रिड आणि कराटे या दोन्हीचं कॉम्बिनेशन प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml karate आणि अर्धा ml imidacloprid हे औषध आपण घ्यावं. त्याचबरोबर सायपरमेथ्रिन देखील आपण साधारण 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान 200 लिटर पाण्यासाठी 100 ते 150 ml cypermethrin ही ची देखील आपण फवारणी करून उडद्यावरती चांगल्या स्वरूपाचं नियंत्रण मिळवू शकता. या गोष्टी जर केल्या तर उडद्यावरती चांगल्या स्वरूपाचं नियंत्रण आपल्याला मिळवता येईल आणि त्या ठिकाणी उडद्याचं नियंत्रण झाल्याच्या नंतर चांगल्या स्वरूपाची द्राक्षबाग फुटून आपल्याला ज्यावेळेस विरळणी चांगली करता येईल, पुढची कामं चांगली करता येतील. या ज्या समस्या होत्या त्यावरचे जे उपाय होते आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि इतर जणांना हे आपले व्हिडिओ शेअर करत चला. आणि महत्त्वाचं म्हणजे फार्मिंगो क्रॉप केअरचं जे एप्रिल छाटणीचं शेड्यूल आहे ते नक्की आपण खरेदी करून त्याचा पुरेपूर असा फायदा घ्यावा. आणि परत एकदा सांगतो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.